आज मी सिंपल असा Black forest cake agadi kami वेळामध्ये कसा तयार करायचा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेहमीप्रमाणे इथे मी 200 ग्रॅम प्रेमिक्स घेऊन बेस तयार करून घेतलेला आहे. त्याच्या 2 लेअर केलेल्या आहेत मी. 2 लेअर करून सगळ्यात वरची लेअर खाली ठेवलेली आहे, ती शुगर सिरपने सोक केलेली आहे. शुगर सिरपमध्ये पाणी, 1 चमचा साखर आणि थोडंसं चॉकलेट एसेन्सचा वापर करून मी शुगर सिरप बनवलेला आहे. त्या पाण्याने पहिला बेस मी सोक करून घेतला आहे. पायपिंग बॅगच्या मदतीने मी क्रीम लावून घेतलेली आहे. ती नाईफने पसरवून परत त्यावरती चॉकलेटचा क्रश लावलेला आहे. सेम प्रोसेस आपण दुसऱ्या लेअरला करणार आहोत, पण आपण ही आपली टॉप लेअर असल्यामुळे यावरती चॉकलेटचा क्रश वापरणार नाहीत. छान अशी नाईफने क्रीम प्लेन करून घ्यायची. इथे मी एक टिप सांगेन, पायपिंग बॅगच्या मदतीने जेव्हा आपण केकवरती क्रीम अप्लाय करतो तेव्हा ती एकसारखी पसरली जाते आणि खूप कमी वेळामध्ये आपलं केक प्लेन करण्याचं काम होतं. आता साईडला पण क्रीम लावून घेतलेली आहे आणि मस्त अशी स्क्रॅपरच्या मदतीने डिझाईन काढून घ्यायची. अशी डिझाईन काढल्यामुळे छान असा लुक आपल्या केकला येतो. तुम्ही मोठ्या स्क्रॅपरचा पण वापर करू शकता. इथे मी छोट्या डिझाईनचा वापर केलेला आहे. आता टॉपला आपल्याला इथे छोटे छोटे फ्लॉवर काढून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही नोझलचा वापर करून केकवरती डिझाईन काढू शकता. Black forest cake असल्यामुळे मी इथे व्हाईट क्रीमचाच वापर करत आहे. इथे तुम्ही 4, 6, 8 अशीही फुलं काढू शकता किंवा पूर्ण सर्कल पण फुलं काढू शकता. त्याच नोझलचा वापर करून केकच्या खालच्या बाजूला पण मी बॉर्डर काढून घेत आहे. अगदी कमी वेळामध्ये केक बनवायचा असल्यामुळे इथे मी कुठल्याही रंगाची क्रीम वापरलेली नाही आणि Black forest cake असल्यामुळे ब्लॅक व्हाईट हा कलर एकदम छान उठाळून दिसतो. जेव्हा केक बेक होत होता तेव्हाच मी चॉकलेट क्रश करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. इथे मी दुसरी टिप सांगेन, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे चॉकलेट जेव्हा आपण केकवरती अप्लाय करतो तेव्हा ते आपल्या हाताला चिटकत नाही. आता साईडला आपल्याला अशा पद्धतीने केक थोडासा क्रॉस करून लावून घ्यायचा आहे. तसं जमत नसेल तर तुम्ही केक टर्न टेबलवरती ठेवून चॉकलेट लावून घ्या. चॉकलेट लावून झाल्यानंतर बोटाच्या मदतीने त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले चॉकलेट क्रीमला चिटकून राहतं. आता आपल्या केकचा फायनल टच, इथे मी एक फ्लॉवर सोडून अशी चेरी लावून घेत आहे. तुम्ही सर्व फ्लॉवरला लावू शकता किंवा तुम्ही 6 बनवले असतील तर तिथे एक एक लावू शकता.
माझ्या या टिप्स कशा वाटल्या हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.